आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कारागृहातून सुटून आलेल्या भाईला पुन्हा एकदा कारागृहात पाठवण्यात आले. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराची नाशिक शहरात काढलेली जंगी मिरवणूक आणि सत्कार चांगलाच महागात पडलाय. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि पोलिसांच्या हाती लागता सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेलवारीला पाठवलंय. मित्रपरिवाराने आणि समर्थकांनी आरडाओरड करीत अर्वाच्य घोषणाबाजी केली. वाहनांचा विनाकारण हॉर्न वाजवत दहशत करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात आल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित पाटणकरसह मिरवणुकीमध्ये सहभागी असलेल्या सात जणांवर गुन्हा दाखल केला. नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी हर्षदला जुलै दोन हजार तेवीसमध्ये एम पी डी ए कायद्यानुसार नाशिक रोड कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्धतेची कारवाई केली होती. त्यानंतर हर्षदची मंगळवारी कारागृहातून सुटका झाली. त्यामुळे बेथेल नगर येथील त्याच्या मित्रपरिवारासह समर्थकांनी त्याच्या स्वागत मिरवणुकीचे नियोजन केले. त्यानुसार मंगळवारी दुपारी तीन ते साडेतीनच्या सुमारास बेथल नगर, आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर रोड या मार्गावर कार क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस मधून हर्षदची मिरवणूक काढली. आधीही कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगारांसह त्याच्या समर्थकांनी शहरात मिरवणुका काढत गुन्हेगारीचे उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला. तसंच त्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत दहशत करण्याचा प्रयत्न करतात. पोलिसांनी संबंधितांवर कारवाई केली होती, तरी देखील असे प्रकार सुरूच आहेत. त्याचप्रमाणे असे रील्स टाकून प्रतिस्पर्धी टोळ्यांनाही अप्रत्यक्षरित्या आव्हान देण्याचा प्रकार होत असल्याचं बोललं जात आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.